छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गाजलेल्या आदर्श पतसंस्थेच्या गैरव्यवहारानंतर सहकार विभागाने या संस्थेच्या मालमत्ता विक्री काढल्या आहेत. यात अठरापैकी आतापर्यंत पाच मालमत्तांची विक्री झाली आहे. यातून पतसंस्थेला दोन कोटी सत्तावन्न लाख चौदा हजार रुपये मिळाले. यासह दुसरीकडे वसुलीही जोमाने सुरू आहे. विक्रीतून वसूल झालेले पैसे हे ठेवीदारांना परत देण्यात येतील, अशी माहिती सहकार विभागाने शनिवारी दिली आहे. आदर्श पतसंस्थेत चोपन्न हजार ठेवीदारांच्या एकतीस कोटींच्या ठेवी अडकून आहेत. या सर्वांना पैसे परत मिळवून देण्यासाठी सहकार विभागातर्फे सातत्याने लिलावाची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सध्या अठरा मालमत्तांपैकी पाच मालमत्ता विक्री होऊन यातून अडीच कोटींहून अधिक पैसे जमा झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गाजलेल्या आदर्श पतसंस्थेच्या गैरव्यवहारानंतर सहकार विभागाने या संस्थेच्या मालमत्ता विक्री काढल्या आहेत. यात अठरापैकी आतापर्यंत पाच मालमत्तांची विक्री झाली आहे. यातून पतसंस्थेला दोन कोटी सत्तावन्न लाख चौदा हजार रुपये मिळाले. यासह दुसरीकडे वसुलीही जोमाने सुरू आहे. विक्रीतून वसूल झालेले पैसे हे ठेवीदारांना परत देण्यात येतील, अशी माहिती सहकार विभागाने शनिवारी दिली आहे. आदर्श पतसंस्थेत चोपन्न हजार ठेवीदारांच्या एकतीस कोटींच्या ठेवी अडकून आहेत. या सर्वांना पैसे परत मिळवून देण्यासाठी सहकार विभागातर्फे सातत्याने लिलावाची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सध्या अठरा मालमत्तांपैकी पाच मालमत्ता विक्री होऊन यातून अडीच कोटींहून अधिक पैसे जमा झाले.